नमस्कार. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हायकू भीमाचे या हायकू संग्रहातील काही हायकू. बाबासाहेब, स्त्री पुरुष समान हे संविधान. अनघा कुलकर्णी. यज्ञ भीमाचे, रूढी परंपराचे तुटले पाश. अर्जुमन बानो शेख. थोर भीमांना वंचितांचे तारक, बुद्ध साधक. अरुण भट्ट. उद्धार करते कोटी कोटी जनांचे भीमच माझे. आनंद कदम. बाबासाहेब सकलांचा आधार, तारणहार. उद्धव दुवे. महामानव भीमराव आमचे भारतरत्न. उद्धव भैवाळ. सोसल्या जीवा भीम मुक्तीचं दार, हलका भार. एकनाथ डुमने. लढला भीम समतेची लढाई, बुजली खाई. कीर्तिकुमार मोरे. जीवन मार्ग दाखवला बाबांनी, झालो सज्ञान. काशीनाथ भारंबे निर्मोही. आळा घातला दुष्ट रूढी प्रथेला भीमाने माझ्या. एम. एम. भरणे. सोजवळ साधी रमा लाभे भीमाला, त्यागाची मूर्ती. किरण भावसार. उघडले ते मंदिर मानवतेचे, कार्य भीमाचे. किरण डोंगरदिवे. बाबा आदर्श राहू नका बेकीत, व्हा संघटित. गंगाधर मेश्राम. भीमाने दिली अक्षरांची ओळख, दूर काळोख. गणेश भाकरे. एकता नारा समतेचा तिरंगा, भीम शहारा. गुंफा कोकाटे. तुटल्या बेड्या श्वास मोकळा झाला, भीम जन्मला. चित्रेश बनसोडकर. बाबांनी दिले माणुसकीचे धडे, जागले मढे. जगदीश घनगाव.
बाबासाहेब व्यक्तित्व परिपूर्ण, ज्ञान संपूर्ण. जागृती निखारे. नडला भला हट्ट तडीस नेला बाबा भीमानं. तुकाराम कांबळे. भीम शिकवी विवेक नि विज्ञान भक्कम पाया. जोसेफ तुस्कानो. रात्रंदिवस भीमा करी अभ्यास, ज्ञानाचा ध्यास. दत्तात्रय धिवरे. भीमाच्या डोई पगडी शाहूजींची, प्रभा प्रज्ञेची. तुकाराम खिल्लारे. बाबासाहेब साऱ्या जगात नाव, दिव्य प्रभाव. दिनेश चव्हाण. बाबांचा मंत्र स्वावलंबन शक्ती, पंगुत्व मुक्ती. दामा बेंडे. कणाकणात भीमराव पुकारा, गातोय वारा. दिलीप जिंदे. जाणुनी वर्म भीमाने दिला धर्म, निष्काम कर्म. दिलीप शिरपूरकर. भीम झिजला शोषित पीडितांना आकार आला. देवभाऊ उबाळे. वर्णावे किती भीमकीर्तीचे धडे, शब्द तोकडे. दिवाकर जोशी. क्लेशदायक प्रवास भीमबाचा, मूकनायक. नरेंद्र पाटील. बुद्धाचे ज्ञान भीमबानी पेरले, जना तारले. नीरज आत्राम. ग्रंथ हातात भीमच आठवतो ग्रंथालयात. प्रकाश पोळ. विद्या व्यासंगी इतिहास निर्माता भीम उद्गाता. पद्मश्री वडगावे. सर्वा मिळावे समान अधिकार, भीम प्रहार. प्रकाश क्षीरसागर. पुत्र 14वा भीमाई रामजीचा, गर्व देशाचा. प्रदीप गांधलीकर. भीम लढला साऱ्या दलितांसाठी नि हक्कासाठी. प्रतिभा गौपाले. प्रिय रामूस पत्र भीमाचे आले, नयन ओले. प्रदीप सरवदे. वीस जळू दे पुन्हा नव्या जगाला भीम कळू दे. प्रभाकर साळेगावकर.
दाट अंधार दूर केला भीमाने सत्य सूर्याने. प्रभाकर पवार. भीमच माझा न्याय समता दाता भारत माता. प्र. श्री जाधव. भीम आशिष प्रज्ञाशील करुणा मम जीवना. प्रवीण काळे. भीम कैवारी घरोघरी फोटोत भक्त थाटात. प्रज्ञा बागुल. बाबा सांगत गाठावी तुम्ही दिल्ली सोडून गल्ली. पंडित कांबळे. भीमाचे शौर्य चवदार तळ्यात महान कार्य. प्रज्ञा मयेकर. ना सरायची ही भीमाची कमाई साथ रमाई. मारुती जाधव. जग निर्दयी हलाखी विपरीत बाबांची जीत. बाबू डिसोजा. भीमाचे नाव तिन्ही लोकात डंका गरजे अजून. भगवान अंजनीकर. बाबासाहेब अखंड क्रांतिदीप साऱ्या पिढ्यांचा. अनिल भालेराव. भीम जन्माने झाले कुबेर सारे तेजस्वी तारे. भगवान गरड. भीमाचे नाव साऱ्या जगाला ठाव सूर्याने गाव. मधुकर गराटे. तेवला दीप ज्ञानाचा घरोघरी भीमाई पायी. भारती सावंत. एकच हाक जय भीम गर्जना भीम वंदना. मनमोहन कदम. बाबासाहेब दलितांचे कैवारी सर्वात भारी. मनीषा नंदाने. भीमरावाचे जीवनभर यत्न भारतरत्न. माधुरी काकडे. विश्वात साऱ्या देशाचा बहुमान हे संविधान. माधुरी इंगळे. पुस्तक वेडे प्रबोधन सागर भीम भांडार. माधुरी फालक.
उच्च शिक्षण हे विद्याविभूषित भीम प्रेषित. माणिक सुरजोशी. अस्पृश्य जन बहिष्कृत भारत भीम प्रभात. मारुती कटकधोंड. ह्या श्वासावर प्रेरणेचे कव्हर आंबेडकर. मिलिंद हिवराळे. भीमरावाने धन्य आसरा दिला बुद्धाचरणी. मिलिंद जाधव. तेज भीमाचे दीपला नभी सूर्य अफाट कार्य. मिलिंद पंडित. भीमसूर्याने समाज बदलला बोलका केला. केशव कुकडे. ये जनावरा तळी पाण्याची मुभा व्याकुळ भीम. मुरलीधर रणखांब. आंबेडकर त्यागमूर्ती ध्येयाची महानायक मृणाल प्रभुणे. झालेत बहु भीमा जसा न कोणी प्रकाशमणी. मेघराज मेश्राम. महामानव रचला इतिहास फुलले श्वास. योगिता पाखले. बाबासाहेब निळे गर्द निळे आकाश लख प्रकाश. योगिनी राऊळ. टाळण्या युद्ध सांगितला भीमाने गौतम बुद्ध. योगेश वाडीभस्मे. भीमाची मूर्ती दिसे पानापानात रानावनात. रतन आडे. मिटला सारा जातीय भेदभाव भीमाचा घाव. राजन पोळ. आभाळ झुके बाबासाहेबांपुढे जग बापुडे. रमेश सावंत. भीम कहाणी शेवटची विश्रांती बुद्ध चरणी. रमा खटावकर.
भीमपुतळा भरून मन भरून आले, नयन ओले. राजाराम कांबळे. झाली पहाट, सापडे नवी वाट रे भीमामुळे. राजेंद्र गोनारकर. महाड तळे भीमबाच्या स्पर्शाने बोलके झाले. राजेंद्र बोकाडे. करू विनम्र वंदन भीमराया, शीतल छाया. राजश्री ढाकणे. आमुचे भाग्ये भीमबाबा जगती झाली प्रगती. रामकृष्ण दादा महाराज पाटील. हा ध्वज निळा फडकतो गगनी भीम करणी. राम सोळंके. हे भीमरावा, तुझा थोडासा अंश आम्हास द्यावा. राम पाठक. भीमामुळेच घेतो सोन्याचा घास, मोकळा श्वास. रोशन कुमार पिलेवान. न्यायव्यवस्था कायदा अंगीकारू, भीमाला स्मरू. विठ्ठल जाधव. भीमसागर निळे वादळ आले, क्रांती एल्गार. विलास कुडके. राष्ट्रनिर्मिती करून गेला भीम भारत देश. विलास हनवते. भीमाने दिला संदेश क्रांतिकारी, शिक्षण तारी. शरद ठाकर. आंबेडकर घटनेतून भेट, हृदयी थेट. शशी त्रिभुवन. एका सहीने माणूस बनविले माझ्या भीमाने. शशिकांत गंगावणे. कळले लोका महत्त्व शिक्षणाचे भीमरायाचे. शेख इक्बाल मिन्ने. झालो माणूस संविधानाने तुझ्या रे विश्वरत्ना. शशिकांत हिंगोनेकर. माझ्या भीमाने असा संघर्ष केला, वादळ झाला. शांताराम हिवराळे. पाव नी ब्रेड असे दिन भीमाचे, ज्ञान घेण्याचे. श्रद्धा चोबे.
नवतेजाने आलेले उजळून लोक भीमाचे. श्रीधर सरपे. पाण्याला आग, माणुसकीला जाग, भीमाचा त्याग. सत्यवान पवार. लेखणी झाली भीमाची धारदार, अन्यायवार. सतीश जाधव. एका जन्मात लाख जन्म जगले बाबासाहेब. Simon Martin. वाचली पाने, वाचवला भारत, भीम महान. सीमा पानसरे. जशास तसे तत्व हेच भीमाचे, जिंकली मने. सुजाता टिपणीस. चिखलातले भीमरूपी कमळ बहरे गंध. सुनील बोरसे. भीम चौकात बोट संसदेकडे, घ्या तुम्ही धडे. सुनील सोनवणे. संविधान हे भीमा दिले झिजूनी चंदनापरी. सुभाष वैरागड. बाबासाहेब आजन्म तू विद्यार्थी, आम्ही लाभार्थी. सुभाष आढाव. तू दूर लोटला जातीपातीचा भेद, भीम अभेद. सुरेखा कोकड. दीक्षाभूमीत प्रचंड समुदाय, बाबांचे पाय. संगीता माने. क्षमा करुणा मनात प्रज्वलित, भीमा झालीत. सुरेश हिवाळे. बाबासाहेब बहुजन नायक पुढारी नेक. संगीता रामटेके. भीम मनात भीम प्राणात आहे नाव जगात. संजय घाडगे. भीम माझा ना कोण्या जातीपातीचा, खुल्या मातीचा. संजय बोरुडे. महामानव शिल्पकार तू भीमा हटवी तमा. संदीप पाटोळे. करारी बाणा भाषणात बाबांचा बसल्या वाचा. संतोष कोकाटे. भीमसूर्याला नम्र अभिवादन, ग्रंथ वाचन. संदीप पवार. हो भीमपुत्र, इच्छा गर्भवतीची, वाट जन्माची. स्वप्ना अमृतकर.
मंत्र भीमाचा शिका संघटित व्हा लाख मोलाचा. संध्या भोजने. निळ्या अंबरी शोभे बाबांची मूर्ती होऊन कीर्ती. स्वाती बोरकर. लाखो लोटले चैतन्यभूमीकडे भीमा वंदिले. हेमा गोटखिंडीकर. आपले मत कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.